असल मराठी असल तडका आहे परी तर don't वरी. तर आज आहे टेन जुलै आणि आज आहे Piyushचा happy birthday happy birthday. So तर त्याला आज सात वर्ष कंप्लीट झाले आणि आठवं लागलं. सो तर आता आम्ही निघालो आहोत माथेरानला. सगळी भराभरी चालू आहे. आणि मी काल नाईन जुलैचाही व्लॉग शूट केला होता, पण Piyushने कॅमेऱ्यामध्ये काय चेंज केले, काय घोळ घातला काहीच कळलं नाही आणि माझे सगळे व्लॉग स्लो मोशनमध्ये शूट झाले, त्यामुळे मी कालचा व्लॉग नाही टाकू शकले. काही हरकत नाही, तुम्ही आजचा व्लॉग एन्जॉय करा. तर आता आम्ही थांबलो थंड मसाला इथे नाश्ता करण्यासाठी.
हम्म हम्म हम्म. नाही नाही, चांगलं खवळायचं.
तर आता इथून माथेरान फक्त एटी एट किलोमीटर आहे. आणि आज माझ्या ना आजीचा बर्थडे आहे नाईन जुलैला, तर मी तिलाच फोन करते. हॅलो हॅलो, काय करती?
हॅलो हॅलो, काय ना ग बाळा, आत्ताच काम आवरले.
हा, हॅपी बर्थडे.
Thank you. लसूण सोलला आता, म्हणलं आता खोबरं लसूण बारीक करावा, दळणं केली.
हा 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 हा, ब Piyush सोबत बोल.
Hello. Hello. Happy birthday. Thank you.
काय करती?
तुमचं पण उद्याच, आजच सांगते, हॅपी बर्थडे.
Thank you. उद्या तुझा आहे.
उद्या पण करणार आहे बाळा मी. हा.
पाठीमागच्या वेळेस पाठीमागच्या वेळेस कसं आपण तुमच्या दोघांचा सोबत केला होता.
हा, बाप्पू होता तेव्हा आपण केलं, आज दोन वर्षे.
हा बघ ना, पाठीमागच्या वेळेस नाही का तुझा आणि त्याच्या सोबतच केलता.
मग आता काय करते? हा. पप्पा मग अशीच म्हणला सकाळी केक ही नसतं का घेऊन आलो, म्हणली नाही काय नाही. आता स्टेटस पाहिल्या माहिती झालं म्हणला, म्हणलं तेच काय असतं तेव्हा आपल्याला काय लय
हा हा हा, धर मम्मीकडे दे, मम्मीकडे दे ते Piyush. हा.
Two thousand years later.
तर आता आम्ही झालो आहोत माथेरानमध्ये एंटर.
आता इथे ना आम्ही धबधब्यापाशी थांबलोय आणि इथून फक्त सातच किलोमीटर आहे. मस्तपैकी फोटोशूट वगैरे केलं. आता निघालोय पुढं. पळा, पाऊस पण येतोय. खाली.
मला माहिती आहे. सामानसाठी येऊ ना? नको, राहू दे, मी येतो येतो
आता आम्ही आमच्या ठिकाणावर पोहोचलोय आणि बॅगा ना अशा हातात घेतल्यात, कारण की ना गाडीवरती जात नाही. आता एक एकच बॅगा न्याव्या लागतील, त्यामुळे एक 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 काढून घेतोय. <laughs> गप्पा ना. आता पियुषने असंच बोलवलं, असंच बोलवलं, ए चल रे तू, डायरेक्ट पियुषच्या अंगावर. <laughs> काय बोलवायची गरज आहे का? तर आता आम्ही निघालो आमच्या रूमकडे. आमच्या दोन रूम आहेत, एक आमच्यासाठी आणि एक शीतल मावशी त्यांच्यासाठी. सो तर ते थोड्या वेळाने येणार आहेत. आज श्रावणीचा कसला तरी पेपर होता, श्रावणी उर्फ अदितीचा, तर तिचा ती पेपर करून येणार आहे. आणि ती मेन म्हणजे ना नाईन्थ स्टँडर्डमध्ये, त्यामुळे म्हणलं की पेपर नको मिस करायला, त्यामुळे ते थोड्या वेळाने येणार आहेत.
मी पडायचो पोटी.
तर फायनली आम्ही आलो आहोत आमच्या रूमवर. तर ह्या साईडला एक रूम आहे आणि इथे वॉशरूम.
तर माझं आणि परीचं आता मस्त खाऊन पिऊन झालेलं आहे. कांदा भजी खाल्ली आहे, चहा पिलो आहेत आणि आता आम्ही निघालो आहेत पाय पीठ करण्यासाठी.
पायपीट करण्यासाठी नाही, आता पप्पा गेले आहेत गाडी आणण्यासाठी, कारण ना इथून डायरेक्ट म्हणजे जवळ पडते, इथून डायरेक्ट रिसॉर्टच्या बाहेर आल्यानंतर इथे गाडी तर सोपं पडेल, आणि ते खूपच लांब होतं त्यामुळे ते गेलेत. आणि आता शीतल मावशी तेही निघाले आहेत. आणि <clears throat> हा रस्ता आहे टॉय ट्रेनचा, इकडून मस्तपैकी लगेच रूम आहे. रूमच्या बाहेर आली की गाडी.
खाली गेला. मला तरी पण ना खूप जास्त बॅगा नाही घेतल्या, जे लागतंय तेच घेतले. ह्या साईडची रूम श्रावणीची आणि त्यांची आहे आणि इकडे आमची आहे. तर आता आम्ही सगळे आवरून चाललो आहोत चक्कर मारण्यासाठी. तर हे आहे welcome to Matheran.
काय करवंद बोर आहेत, बोर आहे ते.
करवंद.
काय?
नको ते. हा, रस्त्यानं.
हम्म.
तर आत्ता थोडं आम्ही चलून परत आलोय रूमवरती, कारण ना पाऊस यायला लागलाय. हे बघा पाऊस किती येतोय, भागो. तुशी ते मस्तपैकी झोका खेळतोय आणि आम्ही दोघींना टाइमपास करतोय. मी माझे व्लॉग्स एडिट करते. मम्मी इथं माकड आले, जायला पाहिजे पटकन. मी इतकी घाबरले, डायरेक्ट माझ्या खालून गेलं पायापासून. आणि मी इथे ना माझा सकाळचा व्लॉग एडिट करते, डायरेक्ट इथून तिथं गेलो डायरेक्ट खाली. मला वाटलं आता मी गेले, कारण ना मग अशी का मी येत होतो ना तेव्हा पियुषने काय केलं, <laughs> असं केलं आणि त्याने डायरेक्ट पियुषच्या अंगावर उडी मारली, त्याच्या पायाला खरचटलं पियुषच्या.
या या या.
काढते ना मग काय करते. तर शीतल मावशीन ते आले आहेत आणि मुसळधार जोरदार पाऊस सुरू झाला आहे. बघा किती पाऊस येतोय. आम्ही पलीकडे चाललोय.
लय टेन्शन आलं.
त्याचा रिझल्ट लगेच असतो ना वाटतं.
Eighty nine eighty nine.
किती?
तर आता संदीप काका आणि पप्पा गेले आहेत पियुषच्या बड्डेचा केक आणण्यासाठी, डेकोरेशनचं सामान आणण्यासाठी. आणि हे इकडे ना मस्तपैकी गप्पा मारत बसले. पियुष आणि ते ना आमच्या रूममध्ये बसले आहेत तिकडं.
या या.
ते तिकडेच आहे.
बोलव.
ए थांब, लागल. दाखव दाखव, मी पकडते. नको
हा मग फाडशील.
नाही दोघं.
काय करू, वय येते मला.
आता मला
ए
अरे कोणाच्या तरी माकडासारखं बघतो.
चाल लवकर असं. चाल लवकर. हा मग सर. अरे आमो
तर आता मी होत आहे पियुषच्या बड्डेसाठी तयार आणि मी हा वाला कॉस्ट्युम घातला आहे. हे आमोग आलाय मस्तपैकी तयार होऊन.
गप गप गप.
अरे पण पडन ना मी. अगो मुरळी तू काय?
कशी आ, चिमटे का घेतोय? सोड, बरोबर नाही नाही सोड.
बंद कर, बंद कर, बंद कर.
केला बंद.
दाखव.
हो.
अय, उशावर दिसतंय.
आ, चिमटे.
सोड, बंद कर. मुद्दा म्हणतात.
हा बरोबर. तर आता आहे ना इथे पियुष बर्थडे साठी तयार होत आहे.
खाऊ दे ना त्याला.
तर हा आहे माझा फायनल लुक. मम्मी इथे मस्तपैकी झाली आहे तयार. आता मी तयार झाली आहे, पियुष तयार झाला आहे. आता तिकड तिकडे बघूयात. आमक तर मग अशी तर चालता पडले होत्यात. वा वा, हे ही मस्तपैकी तयार झाले आहे.
Don't do that Aditi.
Birthday boy ही आला आहे. कशाला त्रास देते, किती वेळ झाला. तू माझ्यापेक्षा मोठी ना, नाईन्थ मध्ये ना, एवढा त्रास.
ते गिफ्टच आहे, शीतलला मारू आणले खायला म्हातारी बाबा. नाही त्याला काय माणसाला नव्हतो.
सरकलंय तिकडं. पण इकडून येऊ.
अहो, एवढंच आहे का?
पैसे दिले नाही का आता?
अरे या.
सोडला दुकानावर टाकशील मला.
पियुषा बस ना.
तू बस पहिलं.
खाऊ गल्ली.
काय खोटी पप्पा हाय ती.
कुठे तर आता आम्ही चाललोय रात्रीचं जेवण करण्यासाठी. चलो.
इथं इथं जेवण असतं काय?
<laughs> अरे चाललोय म्हणले ना आता मी, पप्पा गाडीत.
नाही नाही, कमी नाही होते. तो टायमिंग आहे याड्या.
मग याच्यात मस्त आले बघ.
हे बघ ना, बघ ना, फोर्टी नाईन. मला ट्रॉफी पाहिजे. ती टिश्यूची मला पप्पा चढतो. अय, मी एकाच वेळेस बघ शीतल मावशी.
आपण काय सगळेच जण याच्यावाले काय बॉटलवाले.
तर आता आमचं जेवण झालंय आणि आम्ही निघालोय रूम वरती.
आम्ही बघ एका वेळेस.
आणि अजून पण ना रिमझिम पाऊस चालू आहे आणि इतकं डेंजर वाटतंय ना इथला व्ह्यू. तर आता आम्ही रूमवर आलोय. मस्तपैकी मी फ्रेश वगैरे झाली, कपडे चेंज केलेत आणि इथे सगळ्यांचा टाइमपास चालू आहे. वा वा वा, टाइमपास.
मला काय माहिती त्यांनी काय सांगितलं आहे. त्याचं बॅकग्राऊंड.
तर कसा होता असा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.